नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती, आवक 60 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7400, सर्वसाधारण दर आहे 7200. बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2100 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7100, सर्वसाधारण दर आहे 7050. बाजार समिती देऊळगाव राजा, जात लोकल, आवक आलेली 423 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7800, सर्वसाधारण दर आहे 7500. बाजार समिती वरोरा, जात लोकल, आवक आलेली 912 क्विंटल, किमान दर आहे 5400, कमाल दर आहे 7051, 7501, सर्वसाधारण दर आहे 6900. बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 4500 क्विंटलची, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7705, सर्वसाधारण दर आहे 6500. बाजार समिती सिंदी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1300 क्विंटल, किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7655, सर्वसाधारण दर आहे 7550. बाजार समिती फुलंब्री, जात मध्यम स्टेपल, आवक आलेली 400 क्विंटल, किमान दर आहे 6640, कमाल दर आहे 7900, सर्वसाधारण दर आहे 6650. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव.